नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण एक पदर, दोन पदर, तीन पदर अशा माळांच्या व्हरायटी पाहणार आहोत. त्याच्यामध्ये अँटिक लुक, रजवाडी लुक किंवा ट्रेडिशनल महाराष्ट्रामध्ये अगदी लिंबोळी मण्यांपासून अगदी पोत मण्यांपर्यंतच्या व्हरायटी आपण पाहणार आहोत. या व्यतिरिक्तही काही तुमच्याकडे डिझाईन्स असतील तर ते स्क्रीनशॉट पाठवा. सेम करून देण्याची जबाबदारी आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये. खाली नंबर दिलेलाच आहे. आता व्हिडिओ असताना तुम्हाला जर कुठली आवडली असेल तर नक्कीच स्क्रीनशॉट घ्या आणि खाली दिलेल्या नंबरवर आपला स्क्रीनशॉट पाठवा आणि आपली ऑर्डर आजच बुक करा, कारण खास ऑफर आहे. गणेश चतुर्थी आहे, त्यानिमित्त आपण एक अनंत चतुर्दशीपर्यंत एक विशेष ऑफर ठेवलेली आहे, तर त्याचा नक्की सर्वांनी लाभ घ्यावा. त्यासाठी नक्की सगळ्यांनी अगदी खरेदी करण्याचा आनंद घ्यावा असं अगदी मला मनापासून वाटलं. तर आपण आता माळाच्या डिझाईन्स पाहूया. चला, हे बघा, अँटिक लुक मध्ये जसं लाखी मण्यांमध्ये येतं खरबुजी मणी, हा जरा ब्लॅक तुमच्या पैठणीप्रमाणे आपण कलरचे बीड्स मध्ये यूज करून कॉम्बिनेशन चेंजेस करू शकतो. आता मी ब्लॅक ठेवले. ब्लॅक कसं मंगळसूत्रावरही जातो आणि सगळ्या साड्यांवर जातो, कारण मंगळसूत्रातला मेन कलर हा काळ्या मण्यांचा असतो, तर ते यूज करून मी केलेला आहे. अगदी मंगळसूत्र नकोय नेहमी नेहमी तेच तेच मंगळसूत्र, तर एक माळ आणि काळी मणी असं दोन्हीचा हेतू साध्य होतो. या टाईप मध्ये आपण अशी माळेचं डिझाईन केलेले बघू शकता. फार सुंदर आहे, पार्टी वेअर आहे, संध्याकाळच्या फंक्शनला तर फार सुंदर दिसेल. आणि किंमत फक्त 3550 रुपये, अगदी कमी किमतीत दिसायला छान असं डिझाईन आहे. टिपिकल फुटबॉल मण्यांची, मध्ये मोर सामोस्यावरती, अगदी सोन्यामध्ये जी प्रेस चेन यूज करतो ती चेन, फुटबॉल मण्यांची माळ आहे. तीन पदर, दोन पदर, एक पदर, चॉईस तुमचा. त्या पद्धतीत आपल्याकडे मिळेल. साडीवरचा लुक मुद्दाम दाखवतीये, लक्षात येईल कसं दिसेल. आणि आपला प्रॉपर ग्रॅम मधला आहे, त्यामुळे सर साधं मॅट मधलं फिनिश नाहीये, कारण गुंजभर सोनं, कमीत कमी 300 मिली सोनं आणि तर 3500 किंमत होती. अगदी 1-2 हजारामध्ये आपल्याकडे फारसे नाहीये, कारण प्रॉपर पॉलिश मध्ये नाही न देता आपण ग्रॅम मध्ये देतो. हा मणी फार सुंदर आहे, किरण मणी आहे बघा, सोन्यामध्ये येते तशी माळ. ही सोन्यामध्ये कमीत कमी 45 ते 40 ग्रॅम मध्ये बसते. मानेवर चैन लावू शकतो, एक पदर सुद्धा मिळेल, अगदी प्रवासात वगैरे हवी आहे. आणि तीन पदर मोस्टली मी ठेवली आहे, घालून पण बघा कशी दिसेल. आणि आपल्या सगळ्यांचा आवडतीचा मोरपंखी मणी, म्हणजे टिपिकल मोहनमाळ मणी, अगदी भरीव घाट आहे. मणी जवळ बघू शकता. हे बघा, या पद्धतीत असं छान मोहनमाळ कधीही आणि कोणत्याही वयोगटाला ह्याचं विशेष आहे. अगदी 20 वर्षाच्या मुलींनी घातली तरी गोड दिसते आणि 80 वर्षाच्या आजींनी घातली तरी गोड दिसते. त्यामुळे सगळ्यांना आवडणारा प्रकार आहे आणि याला वयाची आट नसताना घालणारा दागिना आहे. तर इतका सुंदर आहे, मला स्वतःला ही मोहनमाळ फार आवडते, कारण मोरपंखी डिझाईन्स फार सुंदर आहे.
याच्यात ग्रॅम वाईज आहे, अर्धा ग्रॅम, पाऊण ग्रॅम, 1 ग्रॅम. 1 ग्रॅम घेतलं तर 10,500, पाऊण ग्रॅम घेतलं तर 7,500 आणि 5,500, ह्या तीन रेंज याच्यात आहेत. आपला टिपिकल मोहरी मण्यांमध्ये बघा, नाजूक. यात तुम्हाला पाहिजे तसे लाईन म्हणजे 2-3. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप नंबरला आपला ऑर्डर बुक करा. काही काहींना मंगळसूत्र नकोय पण माळेसारखं लुक वगैरे, त्याला खाली वाट्या मणी किंवा काळे मणी 2-2, मोती, पवळं, तुमच्या कस्टमाइज डिझाईन्स आपण करू शकतो. मी आता तुम्हाला दाखवते, यात काळा मणी ऍडिश करू शकतो, पवळं, मोती, तुमच्या चॉईस नुसार. फक्त मला सांगा तुमचं काय कस्टमाइज तुमच्या डोक्यात डिझाईन्स आहे, त्या पद्धतीत सुद्धा आपल्याकडे करून मिळेल. आता मी आजींसाठी अगदी प्रवासात हवे, अगदी कमी वजनामध्ये, ही 2500 मध्ये अगदी छान आहे. अगदी रोज वापरू शकता, वर्षभर वापरली पैसे वसूल. कारण साड्या आपण 3-3 4-4 हजाराच्या घेतो, त्यात काही रिटर्न येतं. याला यूज करून 2 तुकडे जरी झाले तरी 50% एक्सचेंज आहे आपल्या Vishwa Jewellers आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये. हे बघा, असे छान छान डिझाईन्स आहेत, तुम्ही आता बघू शकता. स्क्रीनशॉट घ्या. लिंबोळी मण्यांमध्ये हा एक नवीन प्रकार केलेला आहे,
चेन बघा शकते.
फार सुंदर आहे. जे फॅन्सी आहेत, ज्यांना अगदी थोडं वेगळं ट्रेडिशनल, फार छान छान आहे बघा. अगदी महाराष्ट्रीयन लुक आणि मध्ये क्रिस्टलिंग केलंय, ह्याला पाहिजे तशा कलरचं क्रिस्टल यूज करू शकता. आणि अगदी तुम्ही नऊवार किंवा वेगळ्या असं पारंपरिक साड्यांवरती त्या पाहिजे तशा कॉम्बी. आता मी ग्रीन ठेवला कारण हा हायलाइट होतो. राजवरखी पेंडंट म्हणतात याला. बघा, मध्ये मानकाचं आहे रुबी मध्ये. अजून एक मोत्यांमध्ये फार सुंदर केलेला आहे. एक शॉर्ट लॉंग पाहिजे तसं येतं. डिझाईन जवळ न बघा, हातावर घेतलं तर इतकं गोड दिसतंय, किंवा प्युअर सिल्क वर घेतल्यावर तर अजून किती गोड दिसेल, खरंच सुंदर दिसेल. आणि प्रामाणिक कौतुक करते वस्तूचं, विकण्यासाठी नाही, खरेदी केल्यावर तुम्हालाही त्याचा अनुभव येईल असं मला वाटतंय, त्यामुळे नक्की खरेदी करा. हे पहा, लिंबोळी मण्यांमध्ये बघा, भरीव मण्यामध्ये आपलं पूर्वी जो लाखेचा मणी यायचा ना, तसं मी वरती त्याला डिझाईन आहे, प्लेन नाहीये, अशा टाईप मध्ये केलेला आहे, त्या टाईप आहे. क्रिस्टल मध्ये तुम्हाला पाहिजे तशा कलर मध्ये क्रिस्टल यूज करून होईल. आता एकदा छान बघून घ्या आणि काही आवडलं असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा हा व्हिडिओ, कारण आज आपण पूर्ण माळ म्हणजे माळांमध्ये येणारे प्रकार बऱ्यापैकी मी सगळे दाखवलेले आहेत. अजून लक्ष्मी हार उद्या दाखवते. असं एक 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 रोज तुम्हाला छान छान बघायला मिळतील. आणि शेअर करा, कारण हा चॅनल माझ्या एकटीचा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या डिझाईन्स पोहोचवा, कारण संपूर्ण महाराष्ट्रात म्हणते मी, भारतात तर नाहीच नाही, महाराष्ट्रात आपल्याकडे 1 ग्रॅम मध्ये अगदी तोळ्यातले दागिने, 2 तोळे, 3 तोळे, 4 तोळे, त्यातले 1 ग्रॅम 2 ग्रॅम मध्ये देणार आपलं महाराष्ट्रात एकमेव दालन विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स. तर नक्कीच एक आपलं कुमठेकर रोड पुणे, एक लक्ष्मी रोड पुणे, अशा 2 ब्रांच आहेत. तर आपल्या तुमच्या आवडीप्रमाणे अगदी सुंदर तुमच्या मनातलं डिझाईन तुमच्या समोर ठेवण्यात येईल. तर नक्कीच आपल्या विश्व ज्वेलर्सला व्हिजिट करा किंवा ऑनलाईन ऑर्डर बुक करा, स्क्रीनशॉट घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा आपला व्हिडिओ पोहोचवा, कारण फारच सुंदर आहे आणि वेगळं आहे. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक वस्तू आणि प्रत्येक दागिन्यातलं वजन हे सगळं वेगवेगळं आहे, सेम टू सेम नाही. आणि प्रॉपर 1 ग्रॅम देतो, कारण रिटर्न घेतो, 50% देण्याची हमी घेतोय, शिवाय 1 इयर वॉरंटी आहे. तर त्यामुळे नक्कीच आपल्या या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण सोन्याचे भाव फार आता वाढत चाललेले आहे, त्यामुळे बऱ्यापैकी 70 ते 80% लोकांना घेणं फार अशक्यच आहे. तर आपल्याला एक आपली हौस तर भागवायची तर आपण याच्यातनं भागवू शकतो असं मला वाटतंय. तर नक्कीच आपली हौस भागवण्यासाठी आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्सला व्हिजिट करा किंवा ऑनलाईन ऑर्डर करू शकता. चला तर आपला चॅनलला सगळ्यांनी अगदी सबस्क्राईब करा. सर सगळे आपल्या फ्रेंड सर्कल, तुमचे जे ऑफिस, जे आपले ग्रुप्स आहेत त्यांना पण तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण सगळ्यांना रोज वेगवेगळे डिझाईन्स बघायला मिळतील. आणि सबस्क्राईब का करा, कारण ते एकदा बघितले की परत परत त्यांना आपली ही लिंक जाईल, त्यामुळे नवीन काय टाकलं तर लगेच त्यांना कळेल या हेतूने आणि बघायलाही मिळेल. Thank you. तर असंच धन्यवाद.